निवडणूक आयोग सत्याला सामोरे जाण्याची हिंमत ठेवत नाही. निवडणूक आयोगाकडे या आम्ही उपस्थित केलेल्या, म्हणजे काँग्रेसचे नेते सन्मान्य राहुलजींनी उपस्थित केलेले प्रश्न, आमचे नेते सन्मान्य आदित्यजींनी उपस्थित केलेले प्रश्न किंवा मनसे प्रमुखांनी दाखवलेले गाडीभर पुरावे, याच्यावर एका चकार शब्दाने बोलू इच्छित नाही. याचे दोनच अर्थ होऊ शकतात. एक, यांनी सत्य मान्य केलेलं आहे आणि दुसरं, यांच्याकडे कुठलंही सप्रमाण स्वतःची बाजू मांडण्यासाठी असं काही नाही. त्यामुळे हे आता स्पष्ट आहे की विधानसभेच्या निवडणुकीतून निर्माण झालेलं सरकार हे मतचोरीतून निर्माण झालेलं सरकार आहे, त्यामुळे हे सरकार चोर सरकार आहे. अशा चोर सरकारच्या अगदी म्हणजे वळचणीला गेलेला निवडणूक आयोग, त्याने कुठलीही शहानिशा किंवा कुठलीही या संबंधाची स्पष्टीकरण न देता आज अशी तडकाफडकी आचारसंहिता जाहीर करणं, जेव्हा की आम्ही Mahavikas Aghadi म्हणून म्हणतोय, सगळे पक्ष सांगताहेत की तुम्ही 7 वर्ष निवडणुका लांबवल्या, तुमच्या सोयीनं एक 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 महिना तुम्ही काढला, तुमच्या सोयीने तुम्ही एक एक वर्ष वाढवलं. जिथे तुम्ही 7 ते 7.5 वर्ष निवडणुका लांबवलेल्या आहेत तिथे अजून जर 2 महिने लांबल्या तर काय फरक पडतो? पण निवडणूक याद्या दुरुस्त करून घ्या, ही आमची प्रमुख मागणी आम्ही वारंवार मांडली. तरी सुद्धा आज जी आचारसंहिता लागली ती पुन्हा एकदा भाजपा स्वायत्त यंत्रणांना हाताशी धरून रडीचा डाव खेळत आहे. भाजपाचं वारं नाही, भाजपाची लाट नाही, वर नरेंद्र खाली देवेंद्र असला काही प्रकार नाही, वरही फेकेंद्र आणि खालीही फेकेंद्र असंच सगळं चित्र आहे. परंतु अशा सगळ्या स्थितीतही निव्वळ आणि निव्वळ दंडेलशाही करणं आणि दडपशाही करणं हे पुन्हा एकदा स्पष्ट होत आहे.